तर मित्रांनो नमस्कार. अ, आज आपण पेडगाव हिंदकेसरी मैदानात आलो आहोत आणि आज अ, नुकतंच अ, आत्ता अ, मुंबईचा बिनजोड गाजवणारा भुंगा हा बैल गट पास झालाय हरण्यासोबत. तर अ, दादा काय सांगाल,
सर्वप्रथम तर तुमच्या यूट्यूब मार्फत हे जे आयोजन केलं आहे अतिशय सुंदर आणि शिस्त पद्धतीचं आयोजन आहे. रूल्स म्हणजे रूल्स, म्हणजे कुठल्या गरीबा बैल बैलगाड्यावरती या मैदानामध्ये अन्याय होणार नाही. खरंच मी मनापासून त्यांचं खूप धन्यवाद करतो. जो आयोजक आहेत सगळे सुनील मोरे, त्यांची संपूर्ण टीम आणि पेडगाव ग्रामस्थ मंडळ यांच्या सर्वांचं मी खूप मनापासून अभिनंदन करेन.
काय सांगाल, कधी निघाला होता मुंबईवरून? काय
मुंबईवरून बैल इकडं आपल्या किसन शेठ मोराळे मायणीमध्ये बैल दहा पंधरा दिवसापूर्वीच आलाय.
हां हां
त्यांच्या नियोजनामध्येच बैल इथं या भागात म्हणजे पळा पळेल. आणि मी दोन दिवस झाले इकडे आलोय, पण आज जरा दुसऱ्या गटालाच गाडी निघाली होती, पण थोडं गाडीचा फॉल्ट आमच्या टेम्पोचा जरा झाला, त्याच्यामुळे जरा परत आमची दुसरी पावती होती, त्याच्यामध्ये आम्ही पळालो.
हम्म. हां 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 बरं. पण आता मुंबईमध्ये तुमचं तर हा भुंगा बिनजोड गाजवतोय, पण आज फेऱ्याच्या मैदानात अ, काय वाटलं तुम्हाला आज? म्हणजे आज भरपूर गाड्या असतात आणि दहा फाटीचं मैदान आहे, काय वाटतं तुम्हाला?
आपल्याला एवढं माहिती आहे का आपल्या बैलामध्ये धमक आहे आणि आपल्या बैलामध्ये जिद्द आहे. ती जिद्द मालकासाठी आणि सर्व भुंगा फॅन्स आणि त्याचे चाहते जेवढे आहेत त्यांच्यासाठी तो त्यांना कुठेच नाराज करणार नाही आणि त्यांच्यासाठी तो आम्हाला माहिती आहे का जी आमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण तो भुंगा करेल.
हम्म. आणि काय सांगा भुंगाची खासियत काय आहे? आता म्हणजे फेऱ्याच्या मैदानात तुम्हाला आता कसं वाटतंय, म्हणजे आता गट पास झाल्यानंतर तुम्हाला आता आयडिया कसं वाटतंय पळवायचं काय?
भुंगा तीन फेऱ्याला शिर्डीला पण पळाला होता.
हां
शिर्डीची एक मी सांगतो, शिर्डीला पळाला त्या टायमाला पहिल्या फेऱ्याला पेक्षा दुसरा फेरा जास्त पळाला, दुसरा फेऱ्यापेक्षा तिसरा फेरा पळाला.
हम्म, हम्म.
आता जी गाडी पळाली ह्याच ह्याच्यापेक्षा जास्त स्पीड सेमीला आमच्या गाडीला लागेल.
नक्कीच. आणि अं, हेमंत फुलोरे शेठ यांचा हरण्या पण आपल्या सोबत आहे, कसं काय पायरा जुळून कसं काय आला काय?
हां, हेमंत दादा माझे मोठे बंधूच आहेत, आमचे खूप जुने संबंध आहे.
हा हा
आमची पहिलाही जपान आणि चंद्याची गाडी पळायची, आमची घरातले खूप संबंध चांगले आहेत.
हा हा हम्म, हम्म.
हेमंत दादा म्हणजे आपल्या मोठ्या भावासारखाच आहे.
मित्रांनो आता हेमंत फुलोरे शेठ यांचा हरण्या आणि भुंगा ही गाडी अं, गटपास झाली आहे. अं, काय आहे दादांच्या प्रत- प्रतिक्रिया आपण ऐकूया. दादा काय सांगा, कशी पळाली गाडी?
नाही, गाडी छान पळाली.
हम्म.
गाडी दोन नंबर तासाला होती, पण काही पिकअपचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्ही चौदा नंबर ट्रॅकला पळालो आणि गाडी चांगल्या याच्यात पळाली आणि अजून सेमीला स्पीड लावेल गाडी, कारण हरण्याचाही तसाच आहे.
हम्म, हम्म. नक्कीच. आणि हां हम्म.
गटाला थोडासा कमी पण सेमीला चांगल्यापैकी. आणि भुंगा तर काही जवानच आहे, त्याच्यामुळं याने पण भुंगाची पहिलीच वेळ आहे म्हणजे आज ह्याच्यात पळण्याची.
नक्कीच, बरोबर, नक्कीच, बरोबर, नक्कीच. कसं काय नियोजन कसं काय झालं होतं? म्हणजे आता अ, मुं- मुंबईमध्ये भुंगा तर तुम्ही पळताना बघितलंच, पण तुम्हाला कसं वाटलं म्हणजे आता घाटावर तुमचा त्याला कसं पळ वाटलं तुम्हाला?
भुंगाही नाशिकचाच आहे आणि हाही समजा नाशिकमधलाच आहे.
हां
नाशिक म्हणजे नगर जिल्ह्यातले आहेत, पण नाशिकच्या बाउंड्रीला दोघांचा स्पीड घोड्यातलाच होता, त्याच्यामुळं तो एक विषय माझ्याजवळ होताच.
हां नक्की. हां हां हम्म, हम्म, हम्म. हां हां
आणि दुसरा राहिला विषय का दोन दोन फेरं तो पळालेला आहे, अं, मुंबईमध्ये.
हां हा हा हम्म.
मग आता राहिला एक फेरा, मग तिसरा फेरा तो कसाही काढेल या हिशोबाने आम्ही त्याला चॉईस करून तो पैरा ठरवला.
आणि आता मैदानाबद्दल काय सांगाल? पेडगाव हिंद केसरी मैदान कसं वाटतंय आज काय?
नाही, चांगलं. आता काही जनतेनेच अं, त्या अं, याला नाव दिलेलं आहे आणि आम्हालाही आवर्जून त्या मैदानाला खेळण्याची इच्छा झाली.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. आणि दादा तुम्ही काय सांगाल आता, म्हणजे घाटावर तुम्ही आज भुंगाचा तुमच्या पळ पाहिला, तुम्हाला कसं वाटतंय आज काय?
मी बबलू दादाचं पण अभिनंदन करेल का त्यांच्या आणि आमच्या सहयोगाने हा पैरा जुळला आणि सुंदर अशी गाडी पळाली.
हां. हम्म. हम्म.
आणि इकडचं आयोजन वगैरे मी मगाशी पण बोललो, आयोजन अतिशय सुंदर आणि शिस्त पद्धतीचं आयोजन आहे आणि चांगलं एकदम नियोजन केलं आहे.
हम्म. हम्म.
आता फक्त वाट आम्ही सेमीची बघतोय, कुठल्या सेमीमध्ये आमची गाडी निघेल ते.
आणि आता तुमच्या मुंबईमध्ये भुंगाचं नाव तर आहेच, पण आता पश्चिम महाराष्ट्र म्हणजे घाटावर पण भुंगाचं नाव ऐकल्यानंतर ना माणसं म्हणतात भुंगा आलाय. म्हणजे आता पण मी पाहिलं भुंगाला पाहायला पण गर्दी, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय असा आनंद आहे काय?
कसं आहे, बैल हा पळणारच असतो, सगळे सगळे न- नंदी आहेत ते पळणारच आहे, पण जरा नाव पण जरा थोडं अँटिक आहे भुंगा, तर लोकांच्या तोंडामध्ये सारखा.
नक्कीच. हा.
आणि मुंबईमध्ये पण बिंजोडला जेव्हा पळताना जेव्हा भुंगा पळतो त्या टायमाला मागून त्याचे जे प्रेक्षक आहेत आणि त्याचे जे अ, मानणारा त्याचा हे ते मागून भुंगा भुंगा म्हणजे आपल्याला पण समाधान वाटतं का बाबा आपल्या बैलाचं नाव एवढ्या चर्चेमध्ये आहे.
नक्कीच शेठ, आज जास्त काही वेळ घेत नाही, सेमीला तुमची गाडी जास्त पळेल आणि तुम्हाला आज फायनलचा गुलाल घेऊन झाली, तुम्हाला शुभेच्छा.